पावसानंतर पोलीस भरती मैदानाची पोलीस अधिक्षकांकडून पाहणी. रात्री उशिरापर्यंत थांबून मैदान पूर्ववत झाल्याची केली खात्री. कोल्हापूर जिल्ह्यात काल 20 रोजी सायंकाळी व रात्री पावसाच्या मोठ्या प्रमाणात सरी आल्या. त्यामुळे पोलीस भरतीच्या मैदानावर मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं होतं. पोलीस भरती घ्यायची किंवा कशी याबाबत मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न निर्माण झाला होता. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी पाऊस थांबल्यानंतर रात्री 10 वाजता मैदानाची पाहणी करून मैदान रात्रीत योग्य करण्याबाबत सूचना दिल्या. सर्व साहित्य मैदानावर आल्यानंतर व मैदान कसे सुके करायचे याबाबतच्या सूचना दिल्यानंतर रात्री 1 वाजता निवासस्थानी गेले. पोलीस भरती प्रक्रियेसाठी मैदान पहाटे 4:30 वाजेपर्यंत कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाने पूर्ववत तयार केलं. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित हे स्वतः पहाटे 4:30 वाजता मैदानावर आले.
दरम्यान पोलीस भरती प्रक्रिया मैदानाची स्वतः पाहणी केल्यानंतर आणखी सूचना दिल्या व थोड्या वेळातच मैदान पूर्ववत झाल्याची खात्री केली. पोलीस भरती प्रक्रिया ही पहाटे 5 वाजल्यापासून सुरू करण्यात आली. पोलीस भरती प्रक्रियेस आलेल्या उमेदवारांचे कागदपत्र तपासणी तसेच उंची व छाती याचे मोजमाप करून झाल्यानंतर सकाळी क्रीडा अधिकारी यांना पोलीस भरती मैदानावर बोलावून घेतलं. त्यांनी पोलीस भरती मैदान हे योग्य असल्याचे प्रमाणपत्र दिल्यानंतर पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली. सध्या पोलीस भरती प्रक्रिया अत्यंत सुनियोजित व पारदर्शकतेने चालू आहे. उमेदवारांना राहण्याच्या व्यवस्थेसह उमेदवारांना मैदानावर कोणताही त्रास होणार नाही याची पूर्णपणे काळजी कोल्हापूर जिल्हा पोलीस दल घेत आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.